हाय यूट्यूब परिवार, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? तर आम्ही चाललोय बघा आता फिरायला बाहेर. तर आमचा प्रॉब्लेम आम्हालाच माहिती आहे, आम्ही कशाला चाललोय, कुठं चाललोय. तुम्हाला जवळ जवळ गेल्यावर सांगते मी. हा काय
आणि कळणार.
काय म्हणली का काही कळलं की?
कळन की त्यांना कुठे चाललोय.
तुला लय आनंद झालाय की होय का? तुला झालाय का आनंद?
लय.
लय झाला आपल्या छकुलीला पण आनंद, आणि काळीला तर तिच्यापेक्षा झालाय. जेवण सुद्धा पुरींनी केली नाही, ते असले आहे ते पुरी. धर ए माकडे धर. तर आमची गाय इकडं बांधली, ऊन बी लय पडलंय आज. काय करा उन्हा तानाचं, चाललोय आम्ही आता लांब.
तिकडे मेंढरवाले आले ती.
मग मेंढरवाले आले ती. मेंढराला काय ऊन आणि ताण आणि काय नसतंय.
मला लय आवडतात मेंढर, शर्ट, पेट्रोलचा वास मला आवडते. हो, पेट्रोलचा कुठून आणला तुम्ही?
कशाचा वास आवडतंय?
पेट्रोलचा.
पेट्रोलचा.
हो, मेंढर शर्ट आणि मध्येच पेट्रोलचा वास लय आवडतोय.
हां, माणसं मला म्हणते ती लय लाडवून ठेवती पुरी, लय लाडवून ठेवती. पुरींचा लाड आपण नाही करायचा मग कोण करायचं? काय बाहेरची करणार आहे ती वय? लग्न झाल्यावर त्यांचं कसं म्हणजे कसं असतंय कसं नाही माहीत आहे का आपल्याला? आई बापाने करायचा असतो लाड. मावशी म्हणजे एक मावशी पण असती, मैत्रीण पण असती, आहे की नाही? आपण सगळ्यांनी त्यांना दापात धरल्यावर त्यांनी त्यांच्या पर्सनल गोष्टी, त्यांच्या मनातली गोष्टी कुणाला सांगाव्या? मग असती एक मावशी म्हणजे एक मैत्रीण पण असती, मावशी पण असती, आई पण असती, आहे की नाही? आणि म्हणते ती मा आहे की नाही ग?
मा.
काय ग चकुला?
मा.
मा. <laughs> मग आम्ही म्हणत जा मला.
आम्मे.
आणि म्हणते ती सोनीमुळं शापारली छकुली आणि उलटं बोलायला शिकली. ती उलटं बोलायला शिकली कारण आता तिला पण कळतंय चांगलं काय वाईट काय, आहे की नाही? मग कधी पण असू द्या, कुणाच्या पण ह्याच्यामध्ये कमेंट मला असतीच, छकुली काय केलं सोनीमुळं, छकुली काय केलं सोनीमुळं. अरे लहानपणापासून ती जशी जलमली होती ना तेव्हापासून मी सांभाळलं होतं तिला, आहे का नाही काव्या?
लय दिवस मम्मीपाशी नाही पण तिच्यापाशीच होती मी.
मग
दीदी एवढी होती तेव्हापासून सुनमापाशी की मी जन्मल्यापासून तर होतीच होती.
आपल्या
दीदी एवढीपासून मम्मीला सोडून राहते मी.
हां ती
दीदी एवढी होती तेव्हापासून.
मग आपली बुंगाबाई आहे ना, तेवढी असतापासून माझ्यापाशी राहायची ती. ती निष्काळजी राहायची ताय बिलकुल, की तिला काहीच वाटत.
मी पण राहिले होते की अगोदर. मी पण राहिले होते. ही माझ्या नादानी राहिलेली बहिणी बहिणी करत.
हे पण मग दोन्ही पोरींचा मी सेम लाड करते. असं नाही की छकुलीचा जास्त करते आणि तिचा कमी करते. मी सगळ्या पोरांचा सारखंच करत असते लाड, कारण आणि पोरींचा जास्त करते कारण माझ्यावरून मला उदाहरण घ्यायचंय, कारण मला काय आई नव्हती त्याच्यामुळं जरा वेगळं वाटत होतं. पण मला पण माझ्या बहिणींनी भावांनी आईसारखं प्रेम दिलं, म्हणजे आईची जाणीव कुठं होऊनच दिली नाही. म्हणून मला वाटतं की बाबा ह्या पुरी आता नांदाय गेल्यावर पुढचं कसं भेटतंय माणूस कसं नाही, आहे की नाही? म्हणून लाड करायचा असतो. आपण नाही करणार मग कोण करणार? एकदा आता ताई रागाला गेली तर मी माया करायची, मी रागाला गेले तर ताईने माया करायची, असं असावं लागतं. सगळ्यांनी रागाला गेलं ना तर स्वतःचे जीव स्वतःला जड होतो, असं असतं. सगळ्यांनी नाही करायचं तसं, मग सगळ्यांनी तसं केल्यावर लय येड्यावानी वाटतंय ना. पुढं त्यांचं आयुष्यात नवरं चांगलं मिळतात, आगाव मिळतात, आपल्याला माहीत असतंय का? नसतंय.
वाव, मग भीती वाटायला लागली मला पण.
आता आम्ही चाललोय तिकडं, हो का आपलं तळं, आम्ही तळ्याला चाललोय कपडे धुवायला. हो का कपडे दिसली का?
दोन बकेटा भरून आलो.
हां, 2 बकेटी कपडे आहेत आणि
ह्यात घेतलं साबण रिरमा,
रिरमा नसेल ग, निरमा.
रिरमा साबण रिरमा शॅम्पू,
निरमा हे घेतलाय, अर्धा किलो निरमा घेतलाय. आता आपल्याला इथं तो का तिकडे त्या एक मावशी पण आल्या, त्या कपडे धुवा दिसल्या का?
दोन कपड्याची साबण. त्या साईडला जायचंय
नाही बघू इकडनं दगड बघत बघत जाऊ, दगड आहे ती का नाही.
दगड कुठं लय खोल नाही ते सांग मला आधी.
लय खोल आहे सगळीकडं, आपल्या इथं तळ लय खोल आहे बरं का. मग
भावळीचं एकदम पखराट.
त्यांच्या इकडं पण तळ, आपल्या घराचं जरा थोडंसं लांब आहे तळ, नाही लय जवळ.
घर कुठे गेलं? हिरीमुळे दिसत नाही. तिथं दगड हो गाद्या फेकलं त्या कोणी.
काय तेव्हा चुलीवर स्वयंपाक करायचा म्हणल्यावर इतका उशीर झाला. ज्याला लागत नाही हो का असं काय बी टाकते ती, आणि मग पाणी अशुद्ध होतंय आणि त्यात यायचं कपडे धुवायची आणि मग त्याचा सगळा कार्यक्रम.
बाया झाड पडलं की अगं पाण्यात.
ह्यात लय झाड आहे ती बरं का.
किती मोठं आहे का
हे तळ आहे का एवढं भरलं होतं किंवा काय आमचं हे दिसतंय का, हे रान नांगरलेलं, इथपर्यंत पाणी गेलतं आमच्या घराच्या मागं. आता हे आटत आटत आलंय हो का, एवढं आटलंय 2 दिवसात एवढं.
घरापर्यंत नाही. मला तर सगळ्यात जास्त हसायला इंद्र दातच येत आहे. इंद्र कुठं हाय की तळ्यात?
मग
तळ्यात काय करतो
आता ही बघा तळ कसलं आहे, वाटतंय का नाही नदी, माणसाला बघूनच भेव वाटतंय नुसतं मरणाचं.
तिथं इथं धुवू कपडे.
अगं इथं धुवं पण दगडच नाही की.
मग काय
दगड सुद्धा बुजले, इथं दगड होती लय बुजल्या ते. आता इथं आहे भारी.
अव्वा किती खोल आहे.
कसं आहे दिसतंय की नाही छान, कसलं वातावरण भारी दिसायला लागलंय. मग आमच्या इथं गावाकडं आमचं लयच भारी आहे. हो का इथं दगड आहे एक, तिथं आम्ही धुत असतोय कपडे.
तर ते बुजले
इथं एक दगड आहे धुत असतोय, तीच बुजली, कुठं धुवावं?
तिकडे दगड होता. चल तिकडं
हां आपण कपडे धुवायला नाही, आपण कपडे धुवायला आलोय म्हणून त्या मावशी आल्यात आणि त्यांनी दगड आहे दुसरा आहे का शेजारी?
किती नाही मेंढर आले.
बरं बरं, चला आपण आणून मांडू.
बया अजून असं जायचं बाई.
हॅलो,
आता चला येत ना.
घसरून पडते ना तिथे, शेवाळा आहे सगळं. तर ह्यात आपल्या तळ्यातले झाड आहे, त्या ते झाड आहे ते पण बुजल्या दिसते का तिकडं?
तिथं लय खोल आहे. होय अगो.
बुजल्या ती सगळी झाड लय उंच उंच बाबळीन हे आहे त्या. तरी बघा किती लांब आहे तळ, वाटते का ना नदी आहे मग.
डुबले.
आणि आपल्या तळ्याचं एक रहस्य पण आहे बरं का, ती कुणाला सुद्धा माहिती नाही.
थोड्या दिवसांनी नदीच होईल, परत समुंदर होईल.
म्हणजे आमच्या गावात फक्त माहिती आहे, बाहेरच्यांना माहिती नाही आणि त्यांना काय कळत पण नाही. आणि येते ती तळ्यातच पोहते ती आमच्या.
काय रे असं?
हा एक रहस्य तुम्हाला सांगते परत.
तुला तरी माहित आहे का? तुला माहित आहे का?
हाय आमच्या तळ्यात आहे का नाही एक ही आहे.
रहस्य आहे.
हां काय ग, हां ती हाय होय.
रहस्य.
त्या मावशी म्हणायला तो तिकडं धुते ते, त्या म्हणाल्या इकडे या दगड आहे ती.
मेंढरावाली आहे ती.
हां गिग बादली चल.
देतो घे आता ही लोड. ह्यात पाणी आणि हे नाही
मी धुते इथून तिथून मीच आणली बादली, आता दिली कावीकडं. कावीला आगाव झाली म्हणून परत म्हणा आता कावी पण सोनीमुळेच लाडवली. लाडवली नसते व मी लाड करते. मी तर पुरींचा लाड करायला मला लय आवडते पुरींचा. मग पुरींचा लय हाल असल्यात काय करावं, कुठं पण जाऊ द्या हालच असते.
हेच पर्यंत होतं वाटते पाणी आटलं.
नाही तिथपर्यंत होते.
आता 2-4 दिवस झाला पाऊसच नाही पडला.
तर बघतो आम्ही आता इथं दगड फिगडं आहे ती का धुवायला.
हेच पर्यंत अख्खं पाणी तर इथं दिसत
घरी आज आपल्या लाईट नव्हती म्हणून पाणी जरा कमी आलंय. मग म्हणलं राहू द्या तेवढं पाणी प्यायला, भांडे घासायला होईल. भांडे तर नाही आपण आणू शकत ना तळ्याला,
जातील की वाहून.
वाहून नाही जात, पण पाणी कपड्याचं वाळून जातंय ग पाणी. मला नाही आवडत म्हणा कपडे तळ्याला धुवायला, पण तरी पण आले आता नाही इलाज असते काय करावं.
पण मजबुरी.
आणि ह्या पोरींचं उठल्यापासून चल तळ्याला, मी सकाळी सहज म्हणलं आपण जाऊ तळ्याला कपडे धुवायला म्हणलं.
तिथं मी तर आंघोळ सुद्धा नाही केली. मग मी गेली.
मग म्हणून म्हणलं चला जाऊ तर सकाळ धरणं चल तळ्याला चल तळ्याला चल, नुसतं महाग लागतंय.
टाकू का उडी ह्याच्यात?
चल तिकडून
मग तिकडं जाईन.
ते धुते त्या मावशी तिथं त्यांचं झालं.
तुम्हाला तर आटले काय ग?
हो केवढंसं दगड कोण ठेवलं असेल का धुवायला? हो
हे त्यांचंच बरोबर आहे.
केवढंसं दगड धुवायला ठेवलं. लय चिखल आहे इथं, तसलं आहे शेवळ घसन दलदल हे.
दलदल शेवाळ आहे बाया, दलदल.
तर तुम्हाला मी काय करते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते मी आपल्या तळ्याचं रहस्य काय. तर चला आता लय ऊन झालंय, आता भिजायला ठेव टाकते तवर कपडे ह्या मावशीचं हुस तर.
जर तळ्याचं रहस्य ऐकायचं असलं
आणि हां तळ्याचं रहस्य तुम्हाला ऐकायचं असलं पुढच्या व्हिडिओमध्ये तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि
तर ही व्हिडिओ पूर्ण बघा. पुढचा बी बघा आणि लाईक पण करा.
पुढचा बी बघा, म्हणजे तुम्हाला सगळं डिटेल कळणार. नाही तर अर्धा अर्धा म्हणल्यावर तुम्हाला काहीच कळणार नाही.
मग इथं तर लय खोल आहे.
तर चला आता ह्या मावशीचं हूस तर भिजायला घालते कपडे आणि कपडे धुते, आहे की नाही. बाय कर का, बाय बाय, तू पण कर.